हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? चला तर आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी परत तिळाची घेऊन आली मी. संक्रांत संपूपर्यंत काही तीळ तुमचा पिच्छाच सोडणार नाही आहे, कारण थंडी चालू तोपर्यंत तीळ मी तुम्हाला खायलाच लावणार आहे. चला तर एक छान सुंदरशी रेसिपी करूया आपण. ही रेसिपी तुम्ही 8 दिवस ठेवून खाऊ शकता अशी आहे. चला तर मग रेसिपी काय आहे बघूया. तर पांढरे तीळ घेतलेत मी स्वच्छ करून एक वाटी, आणि ते छान कमी गॅसवर, जास्त फास्ट नाही, कमी गॅसवर आपल्याला भाजायचे आहेत. घाई करू नका. आपल्याला ती ही रेसिपी आपल्याला 8 दिवस ठेवायची ना, त्याच्यामुळे घाई करायची नाही आहे, अजिबात घाई करायची नाही. जे घाई करल त्याची रेसिपी एकदम कडसर, कडू आणि खराब होईल. कारण तीळ जर तुम्ही घाई गडबडीत जर भाजले तर ते कडसर होतात, कडवटपणा उतरतो त्यात. तर एकदम कमी गॅसवर भाजायचे आणि ते भाजले कसे समजायचे, तर तिळाचा छान सुगंध येतो आणि हे पा थोडेसे फुलल्यासारखे वाटतात. तर हे तीळ मी भाजून घेतलेत. तर आपल्याला आता सेकंड वेळेस काय घ्यायचे, एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे पण मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, एकदम कमी गॅसवर. छान भाजले जातात, सगळ्या साईडने भाजले जातात आणि कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे ते सगळ्या साईडने भाजले जातात. तीळ एक वाटी घेतला, शेंगदाणे एक वाटी घेतले. प्रमाण सारखं घ्या, तुम्ही शेंगदाणे कमी घातले तरी चालेल, तीळ जास्त घाला किंवा शेंगदाणे जास्त घाला, पण तीळ शक्यतो जास्त ठेवा, शेंगदाणे थोडे कमी ठेवा. हे पहा, शेंगदाणे भाजले कसं समजायचं, याचे दोन भाग होत चालतात बघा. शेंगदाण्याचे ना मधून असं थोडीशी चीर पडते आणि टरफल पण असं थोडंसं ब्राऊन ब्राऊन असे डाग पडतात बघा. त्याच्यावरून आपण समजून घ्यायचं की शेंगदाणे पण आपले छान मस्त क्रिस्पी झालेत. तुम्ही याचे टरफले पण नंतर काढून घेऊ शकता. हे पहा कसं समजायचं शेंगदाणे भाजले. हे पहा, मी थोडंसं हातावर चुरगळल्यानंतर त्याची साल निघली, याचा अर्थ आपले शेंगदाणे रेडी झालेले आहेत. तर अगोदर मी काय केले, तीळ भाजलेत, त्याला हवरी पण म्हणतात कुणी कुणी, तर तीळ थंड करायला ठेवलेत आणि शेंगदाणे पण भाजून झालेत आणि दोन्ही पण गोष्टी मी थंड करून घेतल्या आहेत. तुम्ही कसंही करू शकता, अगोदर मिक्सरला तीळ फिरू शकता, सेपरेट सेपरेट पण काढू शकता, तर मी एकत्रच काढणार आहे. ते अर्ध्या वाटीला मी कमी अर्धे वाटी घेतली होती आणि एक वाटी तीळ घेतलेले आहेत, कारण मला तीळ जास्त आवडतात ह्या मेनूमध्ये. आणि गोडीप्रमाणे गूळ तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता, मी थोडं जास्तच वापरले, मी नंतर पण थोडा टाकला होता परत. आणि एकदाच फिरू नका, थोडं कमी जास्त कमी जास्त मिक्सर असं चालू बंद चालू बंद करून छान एकदम बारीक वाटून घ्यायचे.
एकदम बारीक वाटायचे, त्यात अजिबात कणही राहिला नाही पाहिजे, कारण आपल्याला याची बनवायचे पोळी. तर काय करायचे, गव्हाचं पीठ घ्यायचे, रेग्युलर गव्हाचं पीठ घ्या, त्यात थोडंसं मीठ, तर छान मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचे. चला तर मग पीठ मळून घेते. हे पहा, या पद्धतीने मी मस्त पीठ मळून घेतले. हे पहा, अगोदरच मी पीठ मळून ठेवलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्त घट्ट गोळा बनवायचे, पातळ पीठ मळायचं नाही आहे. तर एक छान मस्त छोटासा गोळा घ्यायचा आहे, एकदम छोटा घ्या, मोठा घ्यायची गरज नाही पोळ्याने एवढी, पोळ्यांपेक्षा थोडासा कमी घ्या, कारण आपल्याला त्यात सारण भरायचे. पुरणाला आपण कसं घेतो, पुरण आणि चपातीचं हे जे पीठ आहे आपण सारखं घेतो. यात काय करायचे, पीठ थोडं कमी घ्यायचं आणि सारण जास्त भरायचे, कारण ती तीळपोळी पण लागते आणि एकदम छान लागते मग. आणि जीव लावून करा महिलांनो, सगळ्यांना सांगते, कुणी करत असेल मुली महिला, एकदम मन लावून करा, आनंदाने करा. ही तीळपोळी एकदम छान होते आणि जे नवीन करत असेल त्यांना पण फर्स्ट याच्यामध्ये जमून जाईल, कारण ही तीळपोळी मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने केली तर ती फुटणार पण नाही आणि पीठ पण वाया जाणार नाही तुमचं. त्यामुळे हे ज्या प्रमाणात सांगते हे पहा, मी काय केलं, गोळा घेतलाय, थोडीशी पोळी लाटून घेतली आणि त्यामध्ये सारण भरले. सारण तुम्ही कट टू कट भरा, पोळी फुटणार नाही. आणि हे जास्तीच थोडंसं पीठ वरती आलंय, मी थोडंसं काढून टाकते. तर काढून का टाकायचं, तर आपल्याला छान सगळ्या पायानी छान पोळी लाटल्या जाते. अगोदरच हातामध्ये काय करायचं, आपल्याला असं दाबून घ्यायची पोळी, मग ती नंतर फुटत नाही. तर आता मी काय करते, थोडंसं पीठ लावते आणि पोळी पोळपाटावर अगोदर लगेच बेलण्याने लाटायला जाऊ नका, घाई करू नका. घाई जर केली तर तुमची पोळी फुटू शकते. तर अगोदर हाताने प्रेस करून घ्या. प्रेस केल्याने काय होतं, सारण सगळ्या साईडने सारखं पसरलं जातं आणि त्यात हवा राहत नाही. हवा जर राहिली, तुम्ही जर बेलनाने लाटायला गेलात तर पोळी जीव देईल, पोळी फाटून जाईल. तर असं अलगद एकदम प्रेमाने लाटायचे. तुम्ही म्हणता प्रत्येक गोष्टीत प्रेमाने लाटा, प्रेमाने करा, एक तर करायचं कंटाळा. तुम्ही जर स्वयंपाक जर प्रेमाने केला तर खायला पण खाणारे पण गोडीने खातात आणि स्वयंपाक पण छान होतो. हे पहा, एकदम अलगद पद्धतीने मी बेलण्याने लाटते, अजिबात जोर देत नाही, एकदम अलगद, एकदम सॉफ्ट लाटायचे, एकदम असं रगडून रगडून लाटायचं नाही. पोळी मी पूर्ण लाटून घेते आणि जेवढी पातळ तुम्हाला लाटता येईल तेवढी लाटण्याचा प्रयत्न करा, कारण ही पोळी तिळाची पोळी जी आहे ती पातळच लाटलेली खूप छान लागते आणि तशीच खायला पण खूप मस्त लागते. तुम्ही असं शेंगदाण्याची चटणी वगैरे केली त्याच्याबरोबर खाल्ली तरी चालते, किंवा मुलं तर असेच संपवून टाकतात.
<coughs> हे पहा, या पद्धतीने मी पोळी लाटून घेतली आहे. तुम्हाला माझ्याहीपेक्षा जास्त पातळ लाटता येत असेल तर लाटा. मी एवढी पातळ लाटली आहे, पाहू शकता तुम्ही. मी तवा घेतला आहे, मी थोडंसं पॅनच घेतलं आहे कारण मला यातच भाजी करायची नंतर, म्हणून मी यातच ॲडजस्टमेंट केली. तुम्ही तव्यावर पण करू शकता. तर भाजताना पण काय करायचं, घाई करायची नाही, फास्ट गॅसवर भाजायचं नाही आहे, एकदम मीडियम ठेवायचं आहे, जास्त कमी नाही जास्त मोठा पण नाही. मीडियम गॅसवर मी कुठेही स्किप केलेलं नाही आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पोळी कशी भाजायची आहे, एकदम मीडियम गॅसवर का म्हणते, कारण ती आपल्याला जास्त दिवस टिकवायची आहे, कुठेही कच्ची नाही राहिली पाहिजे पोळी. आवर्जून करून बघा. तुम्ही जर कुठं प्रवासाला जात असाल, कुठं जास्त दिवस तुमचं कुठं जायचं असेल देवाला वगैरे, तर ही पोळी नक्की कुठं पण करून नेऊ शकता, बिंदास, खराब होत नाही, 8-8 दिवस टिकते. तर मी हा व्हिडिओ का टाकला आहे आज आवर्जून, तर आता जरांगे साहेबांची मुंबईला सभा होणार आहे, त्यासाठी भरपूर लोक जाणार आहेत. मी पण जाणार आहे, माझ्या घरचे पण जाणार आहेत. तर मी पण या पोळ्या लाटून नेणार आहे. तर मला सगळ्या मराठ्यांना, सगळ्या बांधवांना जेवढे पण जाणार आहेत तेवढ्यांसाठी खास करून मी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा आणि आपलं इंधन थोडंसं वाचेल आपण जे बरोबर नेणार आहेत. तर हे जर अशी पोळी करून जर आपण नेली, हे कमी गॅसवर भाजली, थोडी भाजत आली तर मी त्याला तेल लावा किंवा तूप लावा, दोन्हीपैकी काही लावलं तरी चालेल. मी तेल लावले. तर छान खरपूस भाजून द्यायची आहे कमी गॅसवर, काठोकाठ पूर्ण काठ वगैरे सगळं भाजून घ्यायचं, कुठेच कच्ची ठेवायची नाही. तर मी पण ह्या पोळ्या करून नेणार आहे. तर आपण सर्वजण खाण्यापिण्याच्या साहित्य बरोबरच जाणार आहेत, कुठं नाही भेटलं तर आपल्याला गरज पडेल करण्याची, तर तुमचं तेवढंच इंधन वाचेल. तर त्या उद्देशाने मी ही पोळी केलेली आहे आणि करायला पण सोप्या येतात, घरगुती साहित्यामध्ये होते, असं नाही की काही विकत आणायची गरज आहे. आणि आपण चालता चालता पण खाऊ शकतो, असं थोडंसं रोल करायचं आहे त्याचं थंड, आणि हाताने पण कुठं असे काही गरज नाही की त्याला गॅसच लागेल हेच लागेल, करून घेऊ शकते. हे पहा, मस्त पोळी भाजली गेली आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी पोळी पण भाजून दाखवते एकदम मीडियम गॅसवर. तर सगळ्या मराठा बांधवांना विनंती आहे, हा व्हिडिओ नक्की बघा, सगळ्यांपर्यंत शेअर करा. जे कोणी जाणार असेल मुंबईला तर त्यांनी या पोळ्या नक्की बरोबर करून न्या आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. जवळजवळ सगळ्यांना, तुमचे जेवढे ओळखीचे असतील, जेवढे जाणार आहेत सगळ्यांमध्ये ग्रुपमध्ये शेअर करा. तर अशा पोळ्या नक्की करून न्या, कारण तुम्ही जर वेळ पडलीच की तुम्हाला करून खाण्याची वेळ आली तर तुमचं थोडंसं इंधन वाचेल. तर आपण त्या नेलेल्या पोळ्या येतात कधी पण सकाळी खाऊ शकता, दुपारी खाऊ शकता, संध्याकाळी खाऊ शकता. तुम्ही कुठल्याही टायमाला पोळी टपकन काढली आणि पटकन खाल्ली.
पोट भरून जातं आणि हेल्दी खूप, त्यांनी त्रासही होणार नाही, काहीच नाही, एकदम पूर्ण हेल्दी आहे थंडीसाठी पण. आणि संक्रांत जवळ चालली त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडा लवकरच टाकला आहे. तर नक्की संक्रांतीला बनवून बघा. जरांगे पाटलांच्या कोणी सभेला जाणार असेल तर त्यांनी पण नक्की बरोबर करून न्या, जास्तीच्या करून न्या, कारण दुसऱ्यांना पण देता येईल, दुसऱ्यांचं पण पोट भरेल आपल्या एका पोळीने. हे पहा, मी दुसरी पोळी पण छान मस्त खरपूस भाजून घेते. खूप छान फुगते ही पोळी आणि मस्त लागते पण खूप छान. छोट्या मुलांपासून मोठेपर्यंत कुणाला पण द्या, सगळे तुमची वाहवा करतील. आणि तुम्हाला यामध्ये जर ते मी जे बॅटर काढले मिक्सरमधनं त्यात तुम्हाला थोडीशी सुंठ पावडर टाकायची असेल, बडीशेप किंवा सुंठ, तर ते पण टाकू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट वाढते. तर मी घाईघाईत बनवला होता त्याच्यामुळं मी टाकायचं विसरले. तुम्ही सुंठ पावडर टाकू शकता, बडीशेप टाकू शकता, मिक्सरला फिरवून टाका, खूप छान लागते. आणि एकदम सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये होतं आणि कुणी पण पटकन बनवू शकता. मुली पण ज्या नवशिक्या असतील त्यांनी पण बनवा, सगळ्यांना बनवता येते. जवळजवळ बऱ्याचशा घरांमध्ये बनवले जात असेल, पण ज्यांच्या घरामध्ये बनवले जात नाही तर मी त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तर खूप छान पद्धत आहे आणि कुठेही पण तुम्ही प्रवासाला नेऊ बिनधास्त नेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडंसं काय करायचं, फक्त काढल्यानंतर थोडंसं जाळीमध्ये ठेवायचं आहे, कारण त्याची हवा निघून जाते, वाफ धरली जात नाही, नंतर पोळ्यांचा वास येणार नाही. तर एकदम थंड करून क्रिस्पी करायचे ते एकदम थंड झाल्यानंतर खूप छान होतात. हे पहा, मी असं जाळीवर ठेवले, थोडी वाफ जाऊ द्यायची, नंतर तुम्ही कापडावर ठेवून किंवा पेपरवर ठेवू शकता. आणि हे पहा, मी दोन करून दाखवले आता, खूप छान. बाकी राहिलेले मी नंतर करणार आहे गरम गरम. तर एक मी तुम्हाला कट करून दाखवते मुलांना कशी खायला द्यायची, किंवा तुम्ही कुठे पण गेलात तर पूर्ण याचा रोल पण करू शकता. तर मी आता मुलांना खायला देणार आहे, पहा तुम्हाला दाखवते मी. त्याची थिकनेस बघा कशी केली मी, एकदम बारीक आणि बॅटर पूर्ण कडेपर्यंत पसरले गेले. खूप सुंदर होते, खूप मस्त वास सुटले आणि एकदम लेअर पण छान पडली आहे. असं रोल करून देऊ शकता मुलांना आणि तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता अशा कट करून थोडे थोडे खा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एका मराठी मुलीला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. मी एक मराठा आहे, मला अभिमान आहे. तर thank you, नक्की करून बघा. बाय.